मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट तूर मार्केट रेट. आजच्या मितीला आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. याच्यामध्ये जालना असेल, बीड असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, या महत्त्वाच्या मार्केटमधील महाराष्ट्रातील आजचा तूर बाजारभाव. आजचा तूर बाजारभाव जालना या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर जे काही महत्त्वाचे तालुके असतील, जिल्हे असतील, या सर्व ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जे आपले शेतकरी नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलच्या माध्यमातून आपण डेली तूर बाजारभाव टाकत असतो. महाराष्ट्रात आजच्या तूर बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. मग जे काही विदर्भ असेल, मराठवाडा असेल, सर्व ठिकाणी तुरीच्या बाजारभावामध्ये आज लेटेस्ट अपडेट आपण टाकलेले आहे. आवक किती आलेली होती, किती बाजारभाव होता, याच्यामधला पहिला बाजारपेठ जी आहे शेवगाव, एकशे सत्तर क्विंटल आवक आली आहे. सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे रुपये बाजारगाव शेवगाव या ठिकाणी आजच्या तूर मार्केटला मध्ये मिळालेला आहे. एकूण सरासरी आवक बघितला, बाजारभाव इथं स्थिर आहे. त्यानंतर दर्यापूर मार्केट पंधराशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार पाचशे पन्नास ते सात हजार सहाशे रुपये बाजारभाव दर्यापूर या मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट आहे कारंजा, पस्तीसशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सातशे पंच्याण्णव ते सात हजार सातशे रुपये दर कारंजा तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढची मार्केट जी आहे जालना. जालना या ठिकाणी महाराष्ट्रातील आज उच्चांकी बाजारपेठ मिळाली आहे. किमान बाजारभाव होते दहा हजार पाचशे, सर्वाधिक बाजारभाव दहा हजार पाचशे, किमान बाजारभाव दहा हजार, तर सर्वसाधारण दर जे आहे दहा हजार चारशे रुपये जालना तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतात. गंगापूरमध्ये सुद्धा काळ्या तुरीला अकरा क्विंटल आवक आली आहे. नऊ हजार चारशे ते दहा हजार तीनशे रुपये दर आपल्याला गंगापूर येथे आज काळ्या तुरीला मिळालेले आहे. त्यानंतर धुळे पाच हजार ते साडेसात हजार, यवतमाळ साडेसात ते साडेसात हजार, त्यानंतर मालेगाव सात हजार दोनशे सर्वाधिक बाजारभाव, हिंगणघाट सहा हजार ते सात हजार सहाशे, अमळनेर सहा हजार ते सात हजार शंभर, चाळीसगाव पाच हजार ते सात हजार, हिंगोली पाच सहा हजार ते सात हजार, जिंतूर सात हजार तीनशे. जालनामध्ये जी लाल तूर आली होती हिला सहाशे सत्त्याण्णव क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार पाचशे सर्वसाधारण दर जो होता तो सात हजार दोनशे पन्नास रुपये जालना येथे आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर अकोला तूर मार्केटमध्ये दोन हजार नऊशे साठ क्विंटल आवक आली आहे. सहा हजार चारशे रुपये किमान दर, सर्वात जास्त दर सात हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर जो आहे तो सात हजार सहाशे रुपये आपल्याला अकोला तूर मार्केटमध्ये पाहायला मिळतात. अमरावती तूर मार्केट सात हजार अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आली आहे. सात हजार पाचशे पन्नास सर्वाधिक, सर्वात कमी दर सात हजार सातशे एक्क्याऐंशी सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर जो आहे सात हजार सहाशे पासष्ट रुपये अमरावती तूर मार्केटमध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर यवतमाळ तूर मार्केट पाचशे एकोणऐंशी क्विंटल आवक आली आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपये दर यवतमाळ तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे नागपूर तूर मार्केट. आजच्या मितीला नागपूर तूर मार्केटमध्ये सातशे पासष्ट क्विंटल आवक आली आहे. सर्वात कमी दर सात हजार पाचशे पन्नास, सर्वाधिक दर सात हजार सहाशे बावन्न रुपये पाहायला मिळतात. वणी दोनशे अठरा क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे तीस रुपये किमान बाजारभाव या ठिकाणी आपल्याला आज वणी येथे दोनशे अठरा क्विंटल आवक आली आहे. त्यानंतर मंगळूर पीर सात हजार आठ सातशे सत्त्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. सहा हजार चारशे ते सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये सर्वात जास्त बाजारभाव आहे. सर्वसाधारण बाजारभाव इथं आज तुरीला मिळाले आहे सात हजार दोनशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केटमध्ये छत्रपती संभाजीनगर दोनशे सहासष्ट क्विंटल आवक आली आहे. सहा हजार नऊशे पन्नास रुपये सर्वात कमी दर, सात हजार तीनशे शहाण्णव सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर आज तुरीला सात हजार एकशे त्र्याहत्तर रुपये आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतो. गंगाखेड तूर मार्केट बारा क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते सात हजार शंभर रुपये मार्केट आजच्या मितीला तुरीला बाजारभाव मिळाले आहे. तूर बाजारातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब नसाल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर अंबेजोगाई मार्केट सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे. सात हजार दोनशे रुपये चार क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट नांदगाव. नांदगावमध्ये सर्वसाधारण दर जो होता सात हजार शंभर ते सात हजार दोनशे रुपये एकशे अडतीस क्विंटल नांदगावमध्ये आजच्या मितीला आवक आलेली आहे. त्यानंतर चांदूर बाजार रेल्वे स्टेशन किंवा चांदूर बाजार आपण रेल्वे सराफा म्हणतो, सहाशे नऊ क्विंटल आवक आली आहे. सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे चाळीस रुपये सरासरी बाजारभाव चांदूर रेल्वे बाजार या ठिकाणी रेल तुरीला आजच्या मितीला मिळाले आहे. त्यानंतर पुढचा बाजारभाव वरोरा शेगाव लाल तूर या ठिकाणी आज ते पंचेचाळीस क्विंटल सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे रुपये बाजारभाव आपल्याला मिळाला आहे. यानंतर लातूर शहरातील आजचा तूर मार्केट सहा हजार पाचशे ते सात हजार चारशे रुपये सर्वाधिक दर, सर्वसाधारण दर जो आहे सात हजार शंभर. महाराष्ट्रातील लेटेस्ट अपडेट मार्केटची जे आहे त्याच्यामध्ये लातूर मार्केटचा समावेश होतो. तुरीला पांढऱ्या तुरीला या ठिकाणी सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे सात हजार रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या काही ठिकाणचा आपण तूर बाजारभाव आजच्या मितीला बघणार आहोत. याच्यामध्ये जे काय सरासरी बाजारभाव आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर अकोला जो शहर आहे या अकोल्यामध्ये आजच्या मितीला बाजारभाव जो आहे सहा हजार चारशे ते सात हजार पाचशे. अमरावती सात हजार सातशे ते सात हजार सहाशे. त्यानंतर अकोला सात हजार आठशे ते सात हजार सहाशे रुपये. उमरगा सात हजार सहाशे रुपये सरासरी बाजारभाव. उमरगा सेकंड सहा हजार दोनशे ते सात हजार चारशे. लासलगाव सहा हजार आठशे रुपये सरासरी बाजारभाव. सोनपेठ सात हजार. त्यानंतर धाराशिव सात हजार सहाशे. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ बघायला मिळते. येत्या काही दिवसात तूर दहा हजार, अकरा हजार, बारा हजार रुपयापर्यंत जाऊ शकता. तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट, प्रत्येक शहरातील आवक, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव यांचे डिटेल व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व कमेंट करून कळवा की आपल्याला कोणत्या बाजारपेठेतील बाजारभाव बघायचा आहे. तुरीच्या बाजारभावाला बाहेरच्या राज्यामध्ये इंदोर मार्केट असेल, उज्जैन मार्केट असेल, गुजरात मार्केट असेल, त्यानंतर एम पी मार्केट असेल, या सर्व ठिकाणी चांगली आवक असल्यामुळे महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे तूर आहे त्यांनी ती तुरीचे बाजारभाव वाढल्यानंतर विकावी अशी विनंती आहे. दहा हजार, अकरा हजार, बारा हजारापर्यंत येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव जाणे आहे. तुरीच्या बाजारभावातील लेटेस्ट अपडेट, तालुकावाईज विश्लेषण, त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी किती आवक आली होती, उद्याचे बाजारभाव काय असू शकतात, तूर market forecasting, tur market latest update, tur market rate, तूरचा आजचा बाजारभाव, तुरीचे दैनंदिन किती आवक आहे, या सर्व विषयीची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटच्या खाली आपल्या गावाचं नाव, कोणत्या ठिकाणी आपण व्हिडिओ बघतात हे आम्हाला कळवा. यातील जे काही चांगले कमेंट करणारे जे काही लकी विनर असतील त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून बक्षीस दिले जाईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.